नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज म्हणलं ब्लॉग करायचा, तर म्हणलं करूया. तर मित्रांनो, आता चालू आहे कॉलेजला, बघू शकता. आज क्लिक रंगीत कपडे झाले, संडे आज आणि थोडा कार्यक्रम आहे कॉलेजमध्ये, त्यामुळे बोलवलं आहे. आणि त्याला सोडून लगेच हाजरी वाईज कमी प्रमाणात भरलेलं, त्यामुळे म्हणलं जावंच आज कॉलेजला. आखी काय नाही, त्याला केलता फोन, तो म्हणला मला काय उशीर लागेल, त्यामुळे मी काही म्हणला नाही येत. बरं ठीक आहे म्हणलं, चल. तर चला म्हणलं जाऊया, काय अडचण नाही. सोडत्याला लवकरच आता जायचं, हे 12 वाजेपर्यंत सोडत्याला काय कार्यक्रम आहे. तुम्हाला ब्लॉग जे आहे ते तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला समजेलच काय विषय नक्की. तर अशा प्रकारे बऱ्याच दिवसातनं कॉलेजला चालू आहे. आठवड्यातनं 8 दिवस, कमी जास्त 8 दिवस सुट्टी पडली, एक दिवस सोमवार तेवढं गेलं. सोमवारपासून आज चाललो आहे, त्यामुळे म्हटलं जावंच आज. लावली घेतली प्रेझेंटी तर घेतली, नाही घेतली तर मागचा विषय तो असो, काय विषय नाही. तर मित्रांनो, ब्लॉग जे आहे तुम्ही कंटिन्यू करत जावा, ब्लॉग आता इथून पुढं कंटिन्यू येतील, काही प्रॉब्लेम नाही. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.